नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अजंठा लेणी महाराष्ट्राचे एक ऐतिहासिक वैभव. भगवान बुद्धांच्या जन्मापासून तर त्यांच्या महानिर्वाणापर्यंतचा प्रवास सांगणारी अजंठा लेणी एका प्रचंड नालाकार घळीमध्ये खडकात कोरलेली अजंठा लेणी. या लेण्यांचा समूह एकोणतीस लेण्यांचा आहे. बुद्ध वास्तुशास्त्र, भिंतीचित्रे, शिल्पचित्रे याचा आदर्श म्हणून गणल्या जाणाऱ्या त्या लेण्यांच्या मध्ये भगवान बुद्धांना अर्पण केलेली चैत्यदालने, प्रार्थनागृहे आणि ध्यान व धार्मिक साधनेसाठी बुद्ध भिक्खू वापरत असलेली विहार किंवा आश्रम यांचा समावेश आहे. आपण आलो आहे अजंठा लेणी पाहायला. अजंठा लेणी हे एक जागतिक हेरिटेज आहे, खूप महत्त्वाचे हेरिटेज आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. इथे पार्किंग आहे आणि इथून चार किलोमीटर जायचे आहे आपल्याला लेणी पाहण्यासाठी. आत जाण्यासाठी आपण आपली प्रायव्हेट व्हेकल घेऊन जाऊ शकत नाही. इथे महाराष्ट्र शासनाच्या गाड्या आहेत, त्यातूनच आपण लेणी पाहायला जाऊ शकतो. लेणी क्रमांक एक. पूजास्थळी बुद्धांची एक विशाल मूर्ती आहे. या लेणीत वीस खांबांच्या वरती आधारित एक दालन आहे. खांबावर फारच सुंदर नक्षीकाम केलेले आहे. चित्रात जातक कथा दर्शवल्या असून त्या महात्मा बुद्धांच्या पुनर्जन्मावर आधारित आहेत. छतावर कित्येक पक्षी आणि फळाफुलांची चित्रे आहेत. यात काही रंगीत आहेत. या डिझाईन्स पैठणी साडी आणि हिमरू शालीवर काढण्यात येतात. येथील चित्रकारी जागतिक उत्कृष्ट पोर्ट्रेटपैकी आहे. आता आपण लेणी क्रमांक दोन मध्ये जाणार आहोत. प्रत्येक लेणीमध्ये आपली पादत्राणे बाहेरच काढून ठेवावी लागतात, आत घेऊन जाऊ शकत नाही. या लेण्यांचे वैशिष्ट्य म्हणजे या लेणीमध्ये हंसाच्या जन्माची कथा दर्शवण्यात आली आहे. बुद्धांची माता आपले स्वप्न राजास सांगत आहे. बुद्धांचा जन्म आणि बुद्धांची माता पिता यांच्यावर प्रेम करताना चित्रित करण्यात आली आहे. लेणी क्रमांक तीन अपूर्ण आहे. लेणी क्रमांक चार दारावर द्वारपालांची जोडी दर्शवण्यात आली आहे. ही सर्वात विशाल लेणी आहे. यात अठ्ठावीस खांब आहेत. आत पूज्यस्थळी महात्मा बुद्धांच्या सहा प्रचंड मूर्ती आहेत. अष्टभयापासून संरक्षण करीत आहे असे दृष्टीत पडत आहे. लेणी क्रमांक पाच ही लेणी अपूर्ण आहे, पण यात काही बुद्धांच्या आकृत्या आहेत, पण त्या देखील अपूर्ण आहेत. ही लेणी अपूर्ण असायचे कारण याच्या उत्खननाच्या कामाचा खर्च वाकाटक राजवटीतील राजा करत असे. या राजाकडून आर्थिक पुरवठा कमी झाल्यामुळे या लेण्या अपूर्ण राहिल्या. त्यापैकी ही एक लेणी. लेणी क्रमांक सहा ही लेणी दोन मजली आहे. या कक्षेत बुद्धांची पद्मनाभ मुद्रेत आकृती आहे. दुसऱ्या मजल्यावर सभाभवनात खांब आहेत. प्रवेशद्वारावर मगरीचे फुलांचे अर्धगोल अर्श बनवले आहेत. लेणी क्रमांक सात या लेणीत पूजास्थानी आसनस्थ बुद्धांची मूर्ती असून मागील भिंतीवर प्रभामंडळ कोरण्यात आले आहे.
लेणी क्रमांक आठ या ठिकाणी पर्यटन विभागाने विद्युतगृह स्थापन केले आहे. लेणी क्रमांक नऊ या काटकोन आकार रचना असलेल्या चैत्याच्या मध्यभागी अखंड अर्धवर्तुळाकार स्तूप आहे आहे. भिंतीवर अस्पष्ट दिसणारे चित्र अवशेष बुद्धांच्या विविध रूपातील भावमुद्रेचे दर्शन घडवतात. लेणी क्रमांक दहा ही लेणी एक हिनयान मंदिर आहे. यात जवळपास चाळीस खांब आहेत. त्यावर उत्कृष्ट कोरीवकाम केलेले आहे. इथे एक स्तूप आहे ज्यावर पाली भाषेतील ब्राह्मणी लिपीमध्ये एक लेख कोरलेला आहे. या लेखावरून स्पष्ट होते या लेण्यांची निर्मिती इसवी सन पूर्व दोन शतकाअगोदर झालेली आहे. या लेखात असे दर्शवण्यात आले आहे की ह्या लेण्यांचा दर्शनीय भाग बांबू लाकूड व्यापाऱ्यांनी स्वतःच्या जबाबदारीने काढला होता. लेणी क्रमांक अकरा या लेणीचा सभामंडप फार मोठा आहे. आतील भागात पूजास्थानी भगवान बुद्धांची आकृती आहे. पावसाळ्यात खूपच नयनरम्य असा हा परिसर दिसतो. धबधबे वाहू लागतात. त्यानंतर एका वेगळ्या विश्वात आल्यासारखे आपल्याला भासते. लेणी क्रमांक बारा ते पंधरा या लेण्या अपूर्ण आहेत. यात विशेष असे काहीच कोरलेले नाही. यानंतर आपण भेटूया अजिंठा लेणी भाग दोन मध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.